Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, तुमच्या उदास मनाला पुन्हा जर उभारी द्यायची असेल तर आधी तुम्हाला तुमच्या शब्दांकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे. तुम्ही स्वतःशी काय बोलता, स्वतःच्या मनाला काय शब्दाचे भोजन देता हे फार महत्त्वाचे. यावरच तुमचा आनंद आणि उदासीपणा किंवा दुःखी भावना हे भाव निर्माण होतात. जसे तुम्हाला पंचपक्वान आवडते तसेच मनालाही उत्तम शब्दांचे पंचपक्वान आवश्यक असते. रोज सकारात्मक भोजन देणे गरजेचे असते आणि ते देत राहायचे. बाहेरचे लोक बोलणार, कोणी चांगले बोलणार, कोणी वाईट बोलणार, आता हे धरून चला, पण आपण त्याचा परिणाम आपल्यावरती, आपल्या मनावरती किती होऊ द्यायचा हे आपण स्वतः ठरवायचे. बाहेरचे असो घरातील असो, सतत बोलत असतात, कधी चांगले कधी वाईट. त्यावेळी काय करायचं? तेव्हा एक लक्षात ठेवा, परिवार आहे तर वार होणारच आणि ते आपल्या शब्दाने घायाळ करणारच आणि आपणही कोणाला तरी शब्दाने घायाळ करतोच की. हे सगळे भाव आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरत असतात. हे आपल्या उदास आणि आनंदी होण्याचे कारण आहे. कोणी काही बोलले, कोणी ओरडले, काही चुकीचे बोलले तर आपण दुःखी होतो, उदास होतो, नाराज होतो. म्हणून शब्द आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणूनच मित्रांनो, शब्दांकडे लक्ष द्या आणि मनाला उभारी देण्याचे तुमचे छंद जोपासा आणि काही गोष्टी सोडून द्यायला शिका. मनात काही धरून ठेवू नका, कारण तुम्ही तुमचा आधीचा श्वास सोडल्याशिवाय दुसरा श्वास सुद्धा घेऊ शकत नाही. हा साधा सरळ नियम आहे. तुम्ही दुःखाची भावना सोडून दिल्याशिवाय आनंदाची भावना कशी येणार? म्हणून नेहमी सकाळी उठल्यावर मी खूप आनंदी आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी हेल्दी आहे, मी शक्तिशाली आहे, तसेच माझे प्रत्येकाशी हेल्दी आणि चांगले नाते आहे, मी खूप पॉझिटिव्ह आहे, असे स्वतःच्या मनाशी तुम्ही सांगा. हे दररोज सकाळ संध्याकाळ तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या. हे तुमचे तुम्हालाच करावे लागणार, दुसरे कोणीही करून हा अनुभव घेता येणार नाही. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणतात ना, ते हेच. मेल्यावर स्वर्ग दिसतो की नाही माहीत नाही, परंतु तुम्ही तुमच्या विचाराने तुमच्या आजूबाजूला स्वर्ग किंवा स्वर्गीय वातावरण नक्कीच निर्माण करू शकता.
निदान तुमच्या मनात तरी तुमच्या शब्दाचे स्वर्ग निर्माण करू शकता जर तुम्ही ठरवले तर. म्हणून तुम्हाला जेव्हा जेव्हा उदास वाटते तेव्हा तेव्हा शब्दांशी आणि तुमच्या मनाशी मैत्री करा आणि तुमच्या उदास मनाला झकास करा. पदोपदी खाली पाडाल, तुमचे पाय खेचले जाईल, परंतु तरीही तुम्ही हिमतीने उभे राहा, खचून जाऊ नका. माझं तर सगळ्या महिला वर्गाला आवर्जून सांगणं आहे की तुम्हाला उदास वाटले की स्वयंपाकघरात जाऊन तुमच्या आवडीचा पदार्थ करा. जिथे जे साहित्य असतील त्यांच्याशी गप्पा मारा, खूप छान आणि समाधान वाटेल. तुमचे दुखणे जाऊन तुम्हाला खूप हलके आणि आनंदी वाटेल. हे एकदा तुम्ही करून बघा. आपले स्वयंपाकघराशी खूप वेगळे नाते जोडलेले असते, म्हणून ते गेले की आपल्याला हलके हलके वाटते, छान वाटते. आपण वाटीभर लोणचे खाऊ शकतो का? तर नाही. चवीपुरते घेतो, तसेच गरजेचे असेल तेव्हा चिडा, रागवा, नाहीतर गरज नाही त्याची लगेच शांत व्हा. सर्वच काही मनासारखं होत नाही. तुम्ही प्रथम स्वीकार करायला शिका प्रत्येक परिस्थितीचा आणि त्या व्यक्तीचा, बाकी सर्व ठीक होणार. एक तुम्ही लक्षात ठेवा, ECG कधीही एका लाईनमध्ये असतो का हे तुम्ही ध्यानात आणा. नाही ना, तो नेहमी वर खालीच असतो. म्हणून आपण जिवंत असतो का एक लाईनमध्ये? जर एक लाईनमध्ये असो तर मृत्यू असतो. म्हणून चढ उतार ही आवश्यक आहे. तुम्ही उदास झाला तर कशामुळे झाला हे नक्की शोधा. स्वतःच्या आतमध्ये काय होत आहे ते शोधा आणि त्यावरती काम करून ते कारण शोधून पुन्हा असं आपल्याकडून व्हायला नको हे बघा. किंवा जरी झालेच तरी मी फार काळ उदास राहणार नाही याची काळजी घ्या. राग येणे स्वाभाविक, चिडचिड होणे स्वाभाविक, किंवा जरी राग आला तरी 10-5 मिनिटे शांत व्हा. त्यासाठी उलटे आकडे मोजा किंवा दीर्घ श्वास घ्या किंवा एखादा ग्लासभर पाणी प्या किंवा तुमच्या आवडीचे कामे तुम्ही करण्याकडे मन वळवा. नाही एखाद्या व्यक्तीशी पटत तर त्याच्यापासून थोडे दूर राहा. फार वाद घालत तुम्ही बसू नका त्याच्यासोबत. आणि हो, जेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा उदास होणार तेव्हा एक नवीन आस निर्माण होते. ती आस जिवंत ठेवून तुमच्या ध्यासाच्या शेवटी दिशेने वाटचाल करा.
होऊ नको उदास, तुझ्यातच आहे काहीतरी खास, त्याचा तू शोध घे आणि गगनात उंच भरारी घे. जीवन छोटेसे आहे, तुझी स्वप्ने मोठी होऊ दे. उदास होण्यास वेळ नाही, निराशेला तर जागाच नाही. तुमच्या मनाला जेव्हा उदास वाटत असेल, मन बेचैन होत असेल, खूप निगेटिव्हिटी येत असेल, खूप नकारात्मक भाव उमटत असतील आणि तुम्हाला असं खूप कमी वेळ करावं लागेल, ते सरळ तुम्ही त्यावेळेस असं करा की मोकळ्या हवेत येऊन तुम्ही थोडंसं शांत बसा. संध्याकाळच्या वेळी किंवा अगदी सकाळी मोकळ्या स्वच्छ आकाशाकडे बघा आणि त्या आकाशाला विनंती करा की माझ्यातील ही निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा तू खेचून घे. किंवा अशी विनंती तुम्ही करा, हे धरणी माता, मी ही विनंती करतो की माझ्या मनातील सर्व नकारात्मक भाव धरणीला व आकाशाला समर्पित करून टाका. असं का करायचे? ग्लासभर पाण्यात शाई मिसळली तर पाणी काळे होईल, पण हेच तुम्ही समुद्रात शाई टाकली तर ती पाण्यात मिक्स होऊन जाईल आणि काळा रंग दिसणार सुद्धा नाही. तुमची समस्या गायब. तसेच जमीन आणि आकाश तत्व आहे, अगदी विशाल आणि मोठे, म्हणून त्यांना सर्व चुकीचे भाव अर्पण करून टाकायचे आणि खूप हलके हलकेसे होऊन जायचे, प्रसन्न व्हायचे आणि पुन्हा पुन्हा आपल्या स्वतःच्या मनाला स्वतःच उभारी द्यायचे. आयुष्य खूप सुंदर आहे, आणखीन सुंदर बनवायचे. त्यामुळे दुसऱ्यांवरती तुम्ही अवलंबून राहू नका. स्वतःचे आयुष्य स्वतः सुंदर आनंदी बनवा. आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.